Maharashtra चे आराध्य दैवत विठू माऊलीच्या दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांबरोबरच pune येथे विविध शाळांमध्ये पालखी सोहळ्याचे आयोजन केले जाते. Maharashtra तील संतांबद्दल व त्यांच्या कार्यांबद्दल विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम केला जातो. सौ.विमलाबाई garvare हायस्कूल pune येथे हा नयनरम्य सोहळा पार पडला. चला तर मग बघूया Maharashtra darpanने घेतलेला आढावा.
पंढरीनाथा विठ्ठला, दीनदयाळा विठ्ठला, दर्शन दे दो विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
रोल.
नमस्ते, आत्ता आपण आहोत सौ.विमलाबाई garvare हायस्कूलमध्ये, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने दिंडीचं आणि वेगवेगळ्या संतांबद्दल कशी माहिती मुलांपर्यंत पोहोचवावी याचा कार्यक्रम केला होता. तर त्या शाळेच्या मुख्याध्यापिका बाई आहेत, ज्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की मुलांना त्यांनी कशा पद्धतीने माहिती दिली आणि आज दिंडीचा जे काही शूटिंग झालं किंवा दिंडीचं जे काही प्रक्षेपण करण्यात आलं ते कशा पद्धतीने आणि कार्यक्रम कसा साजरा केला गेला याबद्दल आपण बाईंकडनं माहिती करून घेऊया. नमस्ते मॅडम, तर आज आपण शाळेचा दिंडीचा सगळा जो कार्यक्रम केला आहे तर त्याबद्दल थोडं माहिती सांगा तुम्ही सगळ्यांना.
रामकृष्ण हरी. आजची ही जी काही दिंडी झाली तो एक छोटा प्रकार, जसं शाळा हे समाजाचं रूप असतं असं आपण मानतो, तर आत्ता समाजामध्ये गेले 18 दिवस हा दिंडीचा सोहळा चालू आहे. तर हे नेमकं काय आहे, याच्यामागे भक्तिभाव आहे, श्रद्धा आहे, अध्यात्म आहे, ते तर मुलांना समजावंच. आणि त्याचबरोबरीने या दिंडीमध्ये असलेली इतक्या वर्षांची परंपरा आणि त्यात असलेली शिस्त, त्याचं नियोजन, या सगळ्याचीही माहिती विद्यार्थ्यांना व्हावी. आपल्याला माहिती आहे की व्यवस्थापन शास्त्राच्या विविध अभ्यासक्रमांनी या दिंडीचा अभ्यास करावा अशा प्रकारचा इतिहास या दिंडीला लाभलेला आहे. तर ते सगळं छोट्या स्वरूपामध्ये आपल्या मुलांना अनुभवता यावं म्हणून शाळेमध्ये या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि विद्यार्थी हे आपापल्या परीने संतांच्या वेशामध्ये इथे आलेले आहेत आणि जी भूमिका आपण वठवतो ती विचारांनीही आपल्यात उतरते आणि तो आनंद विद्यार्थ्यांना द्यावा, तो अनुभव द्यावा म्हणून या दिंडीचं आयोजन या ठिकाणी केलंय. आमच्या सर्व शिक्षकांनी अतिशय तन्मयतेने यामध्ये सहभाग घेतला, विद्यार्थ्यांच्याकडून तयारी करून घेतली आणि नुसतंच ड्रेपरी नाही तर त्याच्यामागचे विचार समजावेत म्हणून इथे एकेका संतांनी समोर येऊन आपले विचार इथे मांडले, आपले काही अभंग सादर केले. यातून विद्यार्थ्यांना या संत परंपरेची माहिती होईल हा प्रमुख उद्देश या सगळ्यामागे आहे. आणि जे काही रोज टीव्हीवर बघतात की कसे काय हे सगळे लोक एवढे तल्लीन झालेले आहेत आणि इतके 18-20 दिवस ते कसे काय चालू शकतात, यामागचं सगळं शास्त्रसुद्धा मुलांनी समजावून घ्यावं या दृष्टिकोनातून हा छोटा अनुभव आपण मुलांना दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की कदाचित पाठ्यपुस्तकातूनही जे शिकायला मिळणार नाही ते सगळं विद्यार्थी या दिंडीतून शिकले असतील. यातून भाषा समृद्धी आहे, संतांचे विचार आहेत, अभिव्यक्ती आहे, आणि आनंद आहे शिक्षणातला. हे सगळं या विद्यार्थ्यांनी मिळवलं आहे आणि हे त्यांना मिळवून देणारे आमच्या सर्व शिक्षकांचं मला या ठिकाणी मनापासून अभिनंदन करा.